आता मांचाव सूपसाठी हॉटेलवर अवलंबून राहण्याची गरजच नाही, कारण आज आपण घरच्या घरीच मस्त चवीचं व्हेज मंचाव सूप आणि त्यासोबत दिले जाणारे फ्राईड नूडल्स करतोय. जेवढे पैसे तुम्ही एक बोल सूपसाठी देता ना, तेवढ्याच पैशात कढईभर सूप घरच्या घरीच करता येईल आणि चव पण एकदम भारी. म्हणजेच काय, पैसेही वाचतील आणि घरचे तुमची वाहवा पण करतील. रेसिपी सोपी आहे, चला करूया व्हेज मंचाव सूप. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण हॉटेलमध्ये मिळतं त्याच्यापेक्षाही भारी व्हेज मंचाव सूप घरच्या घरी कसं करायचं ते बघणार आहोत. हे सूप तुम्ही या पद्धतीने एकदा घरी केलं ना, घरच्यांनी पिल्यावर म्हणतील पुढच्या वेळी हॉटेलमध्ये जाताना सूप घरीच पिऊन मग मेन कोर्स खायला हॉटेलला जाऊ, इतकं भारी होतं. आणि याच्यासोबत जे फ्राईड नूडल्स मिळतात ना, जे सगळ्या लहान मुलांना वगैरे सगळ्यांना आवडतात, ज्याला आपण टाइमपास म्हणतो, ते सुद्धा आपण घरच्या घरी कसं करायचं ते बघणार आहोत. एकदम भारी आणि सोपी रेसिपी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही रेसिपी दोन स्टेप्समध्ये होणार आहे, कारण आपण हक्का नूडल्स म्हणजे ते फ्राईड नूडल्स कसे करायचे ते सुद्धा बघायचं आहे. तर पहिल्यांदा बघूयात की फ्राईड नूडल्स कसे करायचे, त्यासाठी लागणारं साहित्य. तर इथं मी फ्राईड जे हक्का नूडल्स असतात की नाही त्याचा एक पॅकेट घेतलेलं आहे. हे गव्हाचे आहेत, तुम्ही जे साधे मैद्याचे मिळतात ते वापरले तरी चालतील. एक पॅकेट हे नूडल्स घेतले, त्यासाठी एक चमचाभर मीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर लागणार आहे. तर नूडल्स बनवायचे आहेत, त्यासाठी इथं पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चमचाभर तेल. गॅस कमी करून यामध्ये घालूया मीठ. गॅस कमी करूनच मीठ घालायचं, मोठा असताना मीठ घातलं तर ते बाहेर येतं, म्हणजे पाणी फसफसून बाहेर येतं. आता या उकळत्या पाण्यामध्ये हे नूडल्स टाकायचे. भांडं एवढं मोठं घ्यायचं की नूडल्स व्यवस्थित असे खळखळ उकळले जातील. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि हे नूडल्स आपोआप असे सुटेपर्यंत, थोडेसे शिजेपर्यंत याला असंच उकळून घेऊ. तर एक पाच मिनिटं आपण हे नूडल्स मोठ्या आचेवरच खळखळ उकळून घेतलेत आणि आता बघा हे नूडल्स छान शिजलेले आहेत. आणि कसे ओळखायचे, असं हाताने तुटलं की, बोटांनी फक्त दाबलं की ते तुटतात, मॅश होईपर्यंत शिजवायचे नाहीत, असं दाबलं की तुटतात, याचा अर्थ ते व्यवस्थित शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि याला गाळणीमधनं गाळून चांगलं निथळून घेऊ. तर हे बघा हे नूडल्स मी चांगले गाळून घेतलेत आणि याच्यात अजिबात पाणी राहिलेलं नाहीये.
याला काय करायचं, एकतर तुम्ही असंच ताटावर पसरून ठेवा किंवा असंच गाळणीवर वरच्यावर निथळून घ्या, म्हणजे मग काय होईल, हे नूडल्स पूर्ण गार होतील. मग आपण पुढची प्रोसेस करू. तर मी दोन स्टेप म्हणाले होते पण तीन स्टेप्स कराव्या लागतात. तर सूपसाठी आपली दुसरी स्टेप आहे, आपल्याला याचा व्हेजिटेबल स्टॉक तयार करून घ्यायचा आहे, जो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालणार आहे. तर आपण जेव्हा या सगळ्या भाज्या कापतो ना, गाजर, कोबी, कांदा घेतो, परत कुठलाही तुम्ही घरामध्ये इतर गाजर वगैरे कापलंय किंवा काही पण भाज्या राहिलेल्या आहेत, तर त्याची जी देठं असतात, मुळं नाही, जी देठं किंवा काही पाला वगैरे असतो, फ्लॉवरची देठं, तर काय करायचं, ती तशीच ठेवायची, चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यापासून आपल्याला स्टॉक करायचा आहे. तर इथं माझ्याकडे कोथिंबीरीची देठं आहे, गाजराचं साल काढलेलं आहे, काही कोबीची पानं आहेत, सगळं मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता दुसरीकडे इकडे पाणी आपण उकळायला ठेवायचं आहे. आता इकडे मी भरपूर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला ह्या भाज्या घालायच्या आहेत, म्हणजे भाज्यांचा जो काही सालं वगैरे असतात ना, ती स्वच्छ धुवायची आणि यामध्ये घालायची. आता आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि या भाज्या या पाण्यामध्ये पाच मिनिटं चांगल्या खळखळ उकळून घ्यायच्या. तर या भाज्या बघा, आपण पाच मिनिटं या पाण्यामध्ये अशाच उकळत ठेवल्या होत्या, म्हणजे भाज्यांचा फ्लेवर या पाण्याला उतरलाय. गॅस बंद करूयात आणि या भाज्या अशाच बाजूला ठेवून देऊ, किंवा तुम्ही जर लगेच सूप करायला घेताय तर याला गाळून घ्या. गाळत असताना भाज्या काढायच्या आणि पाणी आपल्याला सूपसाठी वापरायचं. तर आपले नूडल्स शिजलेले आहेत, व्हेजिटेबल स्टॉक तयार झाला आहे. आता तिसरी स्टेप, आपल्याला सूप करायचं आहे. त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण. लसूण काय करायचा, थोडासा ठेचायचा आणि मग त्याला एकदम बारीक चॉप करायचं. दोन टेबलस्पून चिरलेला लसूण, एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेलं किंवा किसलेलं आलं, एक टेबलस्पून कोथिंबिरीची कोवळी देठं बारीक चिरून घेतलेली आहेत, एक टीस्पून चिरलेली हिरवी मिरची, सोबतच चार पाच ता ताजा ताजा कांद्याची पात असते ना, त्याचे कांदे बारीक चिरून घेतलेत, अर्धा कप एकदम बारीक चिरलेलं गाजर, अर्धा कप बारीक चिरलेला कोबी, दोन टेबलस्पून बारीक चिरलेला फरसबी एकदम पातळ कापून घ्यायचा, थोडीशी कांद्याची पात, त्याचबरोबर आपल्याला काही सॉस आणि तिखट मीठ लागणार आहे, एक टीस्पून काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ, बॅलन्स करण्यासाठी एक टीस्पून साखर, एक टीस्पून रेड चिली सॉस, एक टीस्पून विनेगर, एक टीस्पून सोया सॉस आणि चिरलेली कोथिंबीर. तर सूपसाठी एक मोठी कढई गरम करत ठेवली आहे, शक्यतो पातळ कढई घ्या. आता यामध्ये घेऊया दोन टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता मी प्रत्येक चायनीज पदार्थ करताना सांगते, चायनीज पदार्थांचं सिक्रेट गॅस मोठा ठेवायचा आणि कढई पातळ वापरायची. तर तेल चांगलं तापलंय, यामध्ये घालूयात चिरलेला लसूण, चिरलेलं आलं. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला चांगलं परतून घ्यायचं. तर याला दोन मिनटं परतलं. आता यामध्ये घालूयात कोथिंबिरीची कोवळी देठं, हिरवी मिरची आणि पातीचा कांदा. यालाही दोन मिनिटांसाठी परतून घ्या. याला परतून घेतलं. आता यामध्ये सगळ्या भाज्या घालूयात, फरसबी, कोबी, आणि गाजर. थोडंसं मीठ घालू भाज्यांच्या चवीपुरतं आणि या भाज्या आता दोन ते तीन मिनिटांसाठी मोठ्या आचेवरच फ्राय करूया. मोठ्या आचेवर फ्राय केल्यामुळं किंवा कुठलाही पदार्थ केल्यामुळं काय होतं, तो असं मऊ शिजत नाही, क्रंची राहतो आणि मोठी आच असते, पातळ कढई असते, त्यामुळे तो स्मोकी फ्लेवर त्या पदार्थाला येतो. तर भाज्या हाय फ्लेमवर दोन तीन मिनिट परतल्या, मस्त क्रंच आलाय सूपमध्ये, त्या छान लागतील. आता यामध्ये घालायचा आहे तयार करून घेतलेला व्हेजिटेबल स्टॉक. तर अगदी तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढा स्टॉक घाला. हे सगळं पाणी घातलंय, जवळपास मी दोन लिटर पाणी घेतलं. गॅस मोठाच ठेवू, याला चांगलं मिक्स करूया आणि याला उकळी आणू. तर हे बघा, याला मस्त खळाळून उकळी आली, आत्ताच रंग भारी दिसतोय. आता यामध्ये सगळ्या चवी ॲड करूयात. यामध्ये घालूयात काळी मिरी पूड, vinegar, red chilli sauce, soya sauce, चवीप्रमाणे मीठ. आधी मीठ घातलंय त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता या सगळ्या चवी, मग त्यात सोया सॉस असेल, विनेगर, याच्या स्ट्रॉंगनेस बॅलन्स करण्यासाठी चमचाभर साखर घालायची, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया, कांद्याची पात घालू म्हणजे हिरवी, याला मिक्स करूया. हे बघा, आता वाटतोय ना अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा रंग. आता आपण हे जे कॉर्नफ्लोअर घेतले ना याची स्लरी करायची. थोडंसं पाणी घालायचं, याला मिक्स करायचं. दोन चमचे कॉर्नफ्लोअर पुरेसं होतं एवढ्या सूपसाठी, साधारण एक पाच सहा बोल सूप असेल. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ही कॉर्नफ्लोअरची स्लरी या सूपमध्ये घालायची. याने काय होणार, आपल्या सूपला एकसंधपणा येणार. आता मिक्स करूयात आणि मंद आचेवर हे सूप एक चार ते पाच मिनिटं किंवा हलकासा दाटसरपणा येईपर्यंत उकळून घेऊ. तर एक चार पाच मिनिटं आपण हे सूप छान असं मंद आचेवर उकळून घेतलंय. रंग बघा कसला मस्त आलेला आहे आणि आपलं हे सूप तयार झालंय. शेवटी फक्त यावर घालायची आहे चिरलेली कांद्याची पात आणि कोथिंबीर. याला मिक्स करूयात. आपलं हे मस्त व्हेज मंचाव सूप तयार झालं. तर आपलं सूप तयार झालं. आता मगाशी आपण जे नूडल्स करून ठेवले होते ते पूर्ण गार झालेले आहेत. याला मी ताटामध्ये काढलं तर हे बघा छान असे मोकळे मोकळे झालेले आहेत. आता हे कॉर्नफ्लोअर घेतलंय ना, हे यावर घालायचं, असं पसरून टाकायचं आणि या नूडल्सला हे अगदी वर्ण वर्ण असं लावून घ्यायचं. तर हे बघा नूडल्स अगदी छान असे मोकळे मोकळे न चिकटता तयार झाले. यांना तळून घेऊ. तर नूडल्स तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलंय. एक नूडल्स टाकून बघूया. तर हे बघा व्यवस्थित तळला जातोय. तर आपण यामध्ये नूडल्स असे पसरून टाकू. खूप जास्त एका वेळी टाकायचे नाहीत, थोडे थोडे टाकायचे, मूठभर साधारण. आता हे नूडल्स आपण शिजवूनच घेतलेले आहेत, फक्त कुरकुरीत करायचे, त्यामुळे मध्यम गॅस ठेवा, एकदम कमी नको. आणि याला असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. तर हे बघा एक दोन तीन मिनिटं मी मोठ्या आचेवर याला तळलंय बरं का. आणि हे बघा छान असे कुरकुरीत झालेत, आवाज येतोय ना असे. यांना तेलातनं काढायचं. इथे मी या चाळणीवरच याला काढून काढून घेते. तर बघा याला काढून घेतलं, छान कुरकुरीत झालेत, गार झाले की अजून क्रिस्पी होतील. आता उरलेले नूडल्स आपण असेच तळून घेऊ. तर इथं आपले हे सगळे नूडल्स तळून झालेले आहेत. हे बघा किती छान तळून झालेत, छान असे कुरकुरीत झालेले आहेत.
आवाजावरून कळलं असेल. तर आपले हे नूडल्स तळून झालेले आहेत, त्याचसोबत आपलं सूपसुद्धा तयार झालेलं आहे. आता याला सर्व कसं करायचं हे वेगळं सांगण्याची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. बोलमध्ये मस्त गरमागरम व्हेज मंचाव सूप घ्यायचं. मग हे फ्राईड नूडल्स एकतर तुम्ही साईडच्या बोलमध्ये ठेवून असेच स-, शेजवान चटणीसोबत वगैरे खाऊ शकता किंवा सूपमध्ये टाकून खाऊ शकता. मी तर काय करते, असं सूप घ्यायचं, त्याच्यावर हे नूडल्स टाकायचे, एक अर्धा मिनिट वाट बघायची आणि मग खायचे. म्हणजे ते असे हलकेसे मऊ आणि कुरकुरीत असे सूपसोबत खूप भारी लागतात. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेल्या टिप्स वापरून, इथं सांगितलेलं प्रमाण वापरून, अ, सगळ्या व्यवस्थित स्टेप्स फॉलो करून जर ही रेसिपी केली ना, हॉटेलपेक्षा भारी होईल याची शंभर टक्के खात्री. त्यामुळे नक्की करून बघा आणि न विसरता मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.